नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्रावण महिन्यात सत्यनारायणची पूजा केल्याने काय लाभ होतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणात सत्यनारायण पूजा का करावी? घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी? सत्यनारायण पूजेचे महत्त्व आणि फायदे काय होतात? प्रत्येक दिवशी कोणत्या कारणासाठी सत्यनारायण पूजा करावी? सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो भगवान विष्णूच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भगवान विष्णूच्या मूर्तीची पूजा करून विधी पार पाडला जातो. पूजेदरम्यान मुख्य अर्पण म्हणजे मिठाई, फळे आणि फुले इत्यादी. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा ही भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी केली जाते, म्हणून तिला विषुपूजा असेही म्हणतात. हे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी करता येते. हा विधी समृद्धी, संपत्ती आणि आनंदासाठी आशीर्वाद मिळण्यासाठी केला जातो. पूजेमुळे कुटुंबात शांती आणि सौहार्द निर्माण होतो असे मानले जाते. आता आपण पाहूया उपास आणि व्रत. विवाह झाल्यानंतर सत्यनारायण पूजा आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते. ती विशेषतः श्रावण श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्यसंचयाचा, त्या दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ काय होतात तेही जाणून घेऊ. सत्यनारायणची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदात जातो. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते. सत्यनारायण पूजेचे महत्त्व काय आहे? सत्यनारायण पूजा हा विधी सामान्यतः एक शुभ दिवशी ब्राह्मण पुजारी करतात. विधीचा उद्देश व्यक्ती तसेच वातावरण शुद्ध करणे हा आहे. सत्यनारायणची पूजा करणाऱ्यांना भगवान विष्णू आपला आशीर्वाद देतात. विधी बहुतेक मासिक आधारावर केली केला जातो, परंतु तो अधिक वेळ केला जाऊ शकतो. सत्यनारायण पूजा ही सामान्यतः यश आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी साजरी करण्यासाठी केली जाते.
पूजेमध्ये देव विष्णू आणि त्या त्यांचा अवतार भगवान श्रीकृष्ण यांची पूजा समाविष्ट आहे. जर आपण भगवान कृष्णाबद्दल अधिक समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कळेल की कृष्णाने आपल्या जीवनातील प्रत्येक भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे निभावली. जसा तो एक चांगला मुलगा, हुशार विद्यार्थी, दयाळू मित्र, हुशार रणनीतिकार वगैरे होता. भगवान श्रीकृष्णाकडून अशा गोष्टी शिकण्यासाठी या उपासनेमागे कारण आहे. सत्यनारायण पूजा करण्यात अनेक पायऱ्यांचा समावेश आहे आणि ही एक लांबलचक प्रक्रिया असू शकते, परंतु अंतिम परिणाम म्हणजे शांतीची भावना आणि परमात्म्याशी संबंध असा आहे. सत्यनारायण पूजा केल्याने होणारे फायदे. सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो पारंपरिकपणे आशीर्वादासाठी, देवाचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण मिळवण्यासाठी केला जातो. विधीमध्ये विशेषतः प्रार्थना करणे, स्तोत्रे गाणे आणि शास्त्रांचे पठ पठण यांचा समावेश असतो. सत्यनारायण पूजा करण्याच्या फायद्यामध्ये आंतरिक शांती, आनंद आणि आध्यात्मिक वाढ याचा समावेश होतो. या व्यतिरिक्त विधी नकारात्मक कर्मशुद्धी करण्यात आणि वाईट प्रभावापासून संरक्षण करण्यास मदत करू शकतो. या पूजेमध्ये मध्ये सहभागी होणाऱ्या लोकांना नशीब, आशीर्वाद आणि समृद्धी मिळते. सत्यनारायणची पूजा कोणत्या दिवशी करायची आहे? सोमवार. आरोग्य क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक या दिवशी पूजा करू शकतात. मंगळवारी उत्पादक आणि पुरवठादार करू शकतात. बुधवारी शिक्षण क्षेत्रात काम करणारे लोक, गुरुवारी वित्त उद्योगात काम करणारे, शुक्रवारी सेवा उद्योगात काम करणारे लोक, शनिवारी कायदा व्यावसायिक आणि रविवारी आरोग्य लाभासाठी कोणीही या पूजा विधीमध्ये सहभागी होणाऱ्यांना नशीब, आशीर्वाद आणि समृद्धी मिळेल असे मानले जाते. सत्यनारायण पूजा विधी घरात पूर्वी किंवा उत्तर दिशेस एका चौरंग पाट मांडावा, त्यावर एक वस्त्र घालावे, त्यावर मूठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसा, फूल घालावे, त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मूठभर तांदूळ पसरावे. यात तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि त्याची विधी पूजा करावी. श्रीकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ अशा संख्येत तुळशी अर्पण करावी. पूजेत एक मन एकाग्र होण्यासाठी इतका वेळा तुळस अर्पण करून फुलं व्हावीत. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्याची स सजावट केल्याने पूजेला शोभा येते. त्यामुळे मांगल्य आणि पावित्र्य जाणवते. परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबू नये. सत्यनारायणचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. तुमची इच्छा असेल तर नाश्ता किंवा जेवण देखील करू शकता. आणि सत्यनारायण पूजे हा आनंद घ्यावा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षदा, फूल आणि तुळस अर्पण करावी. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी. धूप, दीप, उदबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रत पोथी मिळते. संपूर्ण चातुर्मास यातसुद्धा आहे. त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. प्रसादमध्ये तुळशीचे पान अवश्य टाकावे आणि प्रसादात केळेसुद्धा घालावे. त्या दिवशी घरात जे काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरील शेजारच्या काही जणांच्या तरी मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवाची पूजा झाली की मूर्तीवर अक्षदा वाहून पुनरागमनाचा गमनायच असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेला किंवा श्रावण महिन्यात करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील मेक गोम अशी आहे की आपण करत असलेल्या व्रताची उपासनेची कुठेही वाच्यता करायची नाही, कुठेही अवाक्षरसुद्धा काढायची नाही, तरच ते फलद्रूप होईल हे ध्यानी ठेवावे. नाहीतर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडणार नाही. त्यात सातत्य ठेवावे. उपासनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही, तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपला जीवनप्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी, साधेपणा हवा, अहंकाराचा लवलेशही नको, तरच ती पूजा फलद्रूप होईल. तर अशा प्रकारे तुम्ही या श्रावण महिन्यात घरच्या घरी सत्यनारायण पूजा करू शकता. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.